सामाजिक कार्यकर्ते आणि पत्रकार फुलचंद भगत यांना यंदाचा महाराष्ट्र आयकॉन पुरस्कार. मंगरुळपीर सर्वपरिचित असलेले सामाजिक कार्यकर्ते आणि युवा पत्रकार फुलचंद भगत यांना महाराष्ट्र आयकॉन पुरस्कार वजा 2024 जाहीर झाला असून 10 नोव्हेंबर 30 रोजी गडचिरोली येथे एका दिमाखदार सोहळ्यात विविध मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. पुरस्कार जाहीर झाल्यामुळे भगत यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. यहोवा यिरे फाउंडेशन व कलाजीवन बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्र आयकॉन अवॉर्ड यहोवा सोबत पूर्णजीवन यहोवाचे साक्षीदार फाउंडेशन आणि कलाजीवन मानवतावादी संस्था भारत सरकार 2024 कॉर्पोरेट व्यवहार मंत्रालय रजिस्टर नंबर NPL 38552908 मे रेज दिला जाणारा 363 महाराष्ट्र आयकॉन अवॉर्ड वजा 2024 हा पुरस्कार फुलचंद एन. भगत पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्ते NTV news Marathi Washim यांना जाहीर झाला आहे. महाराष्ट्र आयकॉन पुरस्कार 2024 हा महाराष्ट्रातील आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक आणि कला सेवेतील नाविन्यपूर्ण उपक्रमाबद्दल 2024चा महाराष्ट्र सन्मान निधी पुरस्कार आहे. प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत हा पुरस्कार प्रदान केला जात आहे. त्यामध्ये श्री भय पेरमे, सहाय्यक आयुक्त, कौशल्य विकास एम्प्लॉयमेंट इनोव्हेशन ब्युरो, चंद्रपूर आणि श्री महेंद्र चव्हाण, वरिष्ठ पोलीस निरीक्षक नंदुरबार, लावणी सम्राज्ञी शिल्पा शाहीर, डॉक्टर सोनाली खनी, आंतरराष्ट्रीय मेकअप आर्टिस्ट पूनम गोकुलपुरे, मॉडेल आणि अभिनयी महिषा मडावी, डी. के. अहिरकर, गौतम कोटवाल यांच्यासह इतर मान्यवर व पाहुणे यांच्या हस्ते देण्यात येणार आहे. हा सोहळा 30 नोव्हेंबर 2024 रोजी RK celebration hall, Armori road, Gadchiroli येथे होणार आहे. समाजोपयोगी व जनसामान्यांना अग्रस्थानी ठेवून आपल्या लेखणीच्या माध्यमातून सर्वसामान्यांचे विविध प्रश्न, समस्या शासनदरबारी पोहोचून न्याय मिळवून देणारे, परिसरात घडणाऱ्या घटना घडामोडीचे जलद वार्तांकन करणारे युवा पत्रकार तथा सामाजिक कार्यातून वेगळा ठसा उमटवणारे सामाजिक कार्यकर्ते म्हणूनही ओळख असणारे फुलचंद भगत यांना यंदाचा उत्कृष्ट आणि पत्रकारितेमधील अतुलनीय कार्याचा गौरव म्हणून महाराष्ट्र आयकॉन अवॉर्ड जाहीर झाला आहे. फुलचंद भगत यांना याआधीही पत्रकारिता आणि सामाजिक कार्यासाठी राज्यस्तरीय पुरस्कार मिळाले आहेत. गोरगरीब लोकांच्या हितासाठी सतत आपली लेखणी झिजवून जनसामान्यांना भेडसावणाऱ्या विविध समस्यांना वाचा फोडून त्यांना तत्परतेने न्याय देण्यासाठी नेहमी झटत असणाऱ्या भगत यांना पत्रकारितेमधील पुरस्कार मिळाल्यामुळे सर्व स्तरातून कौतुक आणि शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. शेतकरी, कष्टकरी, विद्यार्थी आदी घटकांना न्याय मिळवून देण्यात भगत यांचा नेहमी पुढाकार घेत असतात.
गोरगरिबांना सदैव मदतीचा हात देऊन महिला सक्षमीकरणासाठी लोकहित जोपासत विविध सामाजिक प्रश्नावर आपल्या लेखणीद्वारे प्रकाश टाकून न्याय मिळवून देण्याची भूमिका पत्रकार फुलचंद भगत करीत असतात. हा पुरस्कार मिळाल्यामुळे सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होत आहे.